नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
राज्यभरात मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा सौताडा येथील विंचरणा नदीचा रामेश्वराच्या खोलदरीत पडणारा धबधबा गेल्या पंधरा दिवसांपासून पडत असलेल्या पावसानं वाहू लागला आहे. जुलै महिन्याच्या पासून सुरू झालेल्या पावसानं धबधब्याचं रौद्ररूप पर्यटकांना पाहायला मिळालंय. मराठवाड्याच्या अर्ध अधिक भाग सुजलाम सुफलाम करणाऱ्या मांजरा, सिंदफणा, विंचरणा, बिंदुसरा, डोंबरी या नद्यांचे उगमस्थान असलेल्या पाटोदा तालुक्यात यंदाच्या पावसाळ्यात पावसाळा संपत आला असताना पावसानं जोर धरला आहे. विंचरणा या नदीच्या उगमापासून राज्यात प्रसिद्ध धबधबा असलेल्या सौताडा येथील रामेश्वर पर्यंतच्या वीस किलोमीटरच्या अंतरात या नदीवर सौताडा येथील रामेश्वर साठवण तलाव, भुरेवाडी, लांबरवाडी, मुगगाव अशी तलावांची मालिका आहे. उगमस्थानापासून सौताडापर्यंत वरचे चार तलाव भरल्याशिवाय सौताडा येथील रामेश्वर साठवण तलाव भरत नाही आणि हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्याशिवाय येथील प्रसिद्ध धबधबा सुरू होत नाही. चालू वर्षी शेवटच्या टप्प्यात पाटोदा तालुक्यात सर्वत्र दमदार पाऊस सुरू झाला. त्यातच मराठवाड्याच्या मिनी महाबळेश्वर म्हणून परिचित असलेला पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील प्रसिद्ध रामेश्वर धबधबा हा सध्या झालेल्या दिवसात झालेल्या पावसामुळे.